नमस्कार मंडळी, मी PRASHANT पेंढारी, मुक्काम पोस्ट दाभोळ, तालुका महाड, जिल्हा रायगड, राज्य महाराष्ट्र. मंडळी, आपण एक नुकतीच अ, बातमी आपल्याला समजली असेल की कोकणामध्ये ज्यावेळी वाघाने शेतकऱ्यावरती हल्ला केला त्यावेळी त्या शेतकऱ्याचा जीव वाचवण्यासाठी जे त्याचे बैल आहेत त्या बैलाने वाघासोबत प्रतिहल्ला केला आणि त्या शेतकऱ्याचा जीवसुद्धा वाचवलेला आहे. म्हणजे आपल्याला एक गोष्ट समजली असेल की जो आपला शेतकरी आहे, जसं आपल्या मुलाबाळांवरती प्रेम करतो त्याच प्रकारे जे आपले गाई म्हणा, बैल म्हणा, यांच्यावरती सुद्धा तो जीवापाड प्रेम करतो. आणि एवढं जास्त प्रेम असतं की अशी जर का एखादी प्रतिकूल परिस्थिती आली तर त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा ही जी आपली जनावरं आहेत, ही जी आपली गाई बैल आहेत, ही सुद्धा मालकाचा जीव वाचवण्यासाठी अशा क्रूर पा प्राण्याच्या समोर उभी राहतात. मंडळी, जरा विचार करा, एवढ्या भयानक क्रूर अशा वाघाच्या समोर उभं राहून त्याच्याशी युद्ध करणं हे आपण इमॅजिन तरी करू शकतो का? आपण कल्पनासुद्धा करू शकतो का? की जर समजा विचार करा, समोर वाघाचं आणि शेतकऱ्याचं युद्ध आहे आणि आपल्याला समजलं की वाघाने त्या व्यक्तीवरती हमला केलेला आहे, तर आपण काय करू? आपण सर्वात पहिलं म्हणजे आपला जीव वाचवून कुठेतरी दूर पळून जाऊ. परंतु जी गायी आहेत, जी बैल आहेत, त्यांनी असं न करता ते शेतकऱ्यासाठी त्या ठिकाणी उभे राहिले आणि त्या शेतकऱ्याचा जीवसुद्धा वाचवलेला आहे. ह्या ठिकाणी बघा, हा जो आहे हा गाईचा छोटासा असा खोंड आहे. परंतु आपल्याला माहितीच असेल की शेतकरी ह्या अशा आपली जी जनावरं आहेत, गाई बैल जे आहेत, त्यांच्यावरती जीवापाड प्रेम करतो. म्हणून ज्यावेळी आपण असा जीव लावतो त्यावेळी जर का आपल्यावरती एखादं संकट जरी असेल तरी त्या संकटावर मात करण्यासाठी आपली ही जनावरं आपल्यासाठी नेहमी उभं राहतात. माणसाप्रमाणे ही कधी धोका वगैरे देत नाही.